नमस्कार शेतकरी बांधवांनो, माझे नाव ओंकार शिवाजी शिंदे, राहणार वाघोली, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. तर आपण सध्या आपल्या टमाटोच्या प्लॉटमध्ये आहोत. अं, गेले दीड वर्ष झाला आपण तरकारी करतो. अं, तरकारी करायला सुरुवात असं म्हणजे की तरकारी करायचं होतं, मग आपण अं, Jadhav Nursery Begampur इथं अं, भेट दिली. अं, तिथं बघितलं रोपाची क्वालिटी वगैरे चांगली होती. अं, रोप म्हणजे अं, काळोखी वगैरे, अजून स्टंपनेस आणि क- मुळी वगैरे काय अं, चांगलं होतं. अजून त्यापेक्षा महत्वाचं म्हणजे स्टाफ आणि सर्व्हिस म्हणजे खूप चांगला आहे, अं, ते आवडलं आपल्याला. मग आपण रोपं वगैरे तिथनंच आणली, टमाटोचं वगैरे पण रोपं तिथनंच आणली. मग तेव्हापासून सगळी रोपं तिथनंच घेतो. जर पंधरा दिवसाला आपल्याला अं, म्हणजे त्यांचं अपडेट असतात, म्हणजे विचारतात अं, कसं आलं, काय अडचण वगैरे आली तरी मग अं, मी फोन करतो वगैरे. मग जर पंधरा दिवसाला त्यांचे पण फोन असतात, म्हणजे काय प्लॉटला अडचण आली म्हणजे काय, मग ते त्या पद्धतीनं मला ट्रीटमेंट सांगतात. अजून एक गोष्ट सांगायची म्हणल्यावर शेतकरी बांधवांनो, त्या नर्सरीमधला माझा मागल्या वर्षीचा अनुभव सांगायचं म्हणलं तर अं, मी तिथं गेलतो झेंडूचं अं, लागवड करावं म्हणलेली. मग अं, मी रोपं आणायला गेलतो तिथं. मग अं, तिथं भेटलं त्यांचं स्टॉक म्हणजे हे संपलेलं अं, रोपाचं. मग अं, होतं स्टॉक थोडं, पण ते अं, म्हणजे न लावण्यासारखं रोप होतं, म्हणजे त्याचे म्हणजे वय जास्त झालेलं रोप होतं. मग ते मी विचारलो त्यांना, रोपं लावू शकतो का आपण? मग आम्ही तुम्हाला रोप देऊ शकत नाही, मग अं, तुम्हाला जर लावायचीच तयारी असेल तर मग दोन तीन गोष्टी सांगतो, त्या पद्धतीने जर लागवड केली तर मग प्लॉट चांगला येऊ शकतो. मग रोपं वगैरे आणली, मग त्या गोष्टी मी केल्या त्यांनी सांगितल्या पद्धतीने, मग जे मार्गदर्शनाखाली लागवडी वगैरे सगळ्या केल्या. प्लॉट पण चांगला आला, ह्याच ठिकाणी प्लॉट होता, प्लॉट पण चांगला आला, छाती एवढा प्लॉट होता आणि क- त्याचे पैसे पण आपल्याला अं, चांगले झाले. मग तेव्हापासून मग आपण तिथनंच रोपं वगैरे घेतो. म्हणजे सर्विंग आहे, रोपाची क्वालिटी पण चांगली आहे. तरकारीमध्ये अं, त्यांच्या नर्सरीवर आपला विश्वास भेटला, मग सगळे आपण रोपं वगैरे तिथनंच खरेदी करतो. धन्यवाद.